Maratha आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange patil हे पुन्हा एकदा मैदानात उतरले. मराठा आंदोलनाचा चेहरा असलेले नेते manoj jarange patil यांनी पुन्हा आक्रमक पवित्रा घेतलाय. manoj jarange patil हे मराठा आरक्षण शांतता जनजागृती रॅली काढणार आहेत. ही रॅली राज्यभरात टप्प्याटप्प्यानं घेतली जाणार आहे. या जनजागृती रॅलीच्या पहिल्या टप्प्यात पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश या ठिकाणी रॅली काढली जाणार आहे. तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ यांच्याकडून. सिद्धार्थ, manoj jarange patil पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर आलेत, रॅली काढणार आहेत, काय सांगाल?
निश्चितपणे आजपासून रॅली सुरू होते. ते सराटीला आता मंदिरात दर्शन घेऊन महत्वाची गोष्ट म्हणजे की हा फक्त पहिला जो त्यांचा दौरा आहे तो फक्त मराठवाड्यात आहे.
जी जी
मराठवाड्यातील आठही जिल्हे ते हा दौरा करणार आहेत. मराठा शांतता रॅली असं त्या दौऱ्याला नाव देण्यात आलेलं आहे.
बर
आणि त्या दिवशी म्हणजे आज ते हिंगोलीला सराटीतून निघत आहेत. हिंगोलीमध्ये रॅली आणि सभा असं त्यांचं नियोजन आहे. त्यानंतर शेवटी म्हणजे 13 तारखेला ते छत्रपती संभाजीनगर इथं रॅली करणार आहेत आणि त्या रॅलीची सभा होणार आहे.
बर
नांदेड, परभणी, हिंगोली आणि लातूर, बीड, उस्मानाबाद या सगळ्या जिल्ह्यांमध्ये मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात त्यांची ही रॅली असणं जवळपास 7 दिवस 8 दिवसाचा हा दौरा आहे.
बर, या संपूर्ण दौऱ्याकडे आपलं लक्ष असणार आहे. सिद्धार्थ, अधिक अपडेट तुमच्याकडनं वेळोवेळी जाणून घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर manoj jarange patil यांची आज मराठवाडा रॅली ही निघणार आहे आणि या पार्श्वभूमीवरती manoj jarange patil या ॲक्शन मोडवर आलेले आहेत. तर आपण ही थेट दृश्य पाहतोय, एक्सक्लुझिव्ह News18 लोकमतची आपण दृश्य पाहतोय. रॅलीला सुरुवात होणार आहे, त्याआधी मंदिरामध्ये जाऊन ते दर्शन घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. मराठ्यांच्या विविध मागण्यांसाठी manoj jarange patil पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर आलेले आहेत. रॅली काढलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं ते दर्शन घेत आहेत. ही थेट दृश्य अंतरवाली सराटीतून आपण पाहू शकतोय, एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या यात्रेला, या रॅलीला सुरुवात करणार आहेत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange patil हे पुन्हा एकदा मैदानात उतरलेत. मराठा आंदोलनाचा चेहरा असलेले manoj jarange patil यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. त्यांनी मराठा आरक्षण शांतता जनजागृती रॅली ते काढणार आहेत. तर याचबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ यांच्याकडून. सिद्धार्थ, manoj jarange patil यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलेलं आहे. पुढचा नेमका त्यांचा संपूर्ण कार्यक्रम कसा असणार आहे?
दौरा सुरू झालेला आपण बघतो, उपोषणस्थळी ते आलेले आहेत आणि मराठवाड्याचा हा 8 दिवसाचा दौरा असेल आणि थोड्या वेळातच manoj jarange patil हे सगळ्यांशी संवाद साधणार आहेत.
जी.
पाटील, कसा दौरा असेल आज, का कुठं दौरा असेल?
सगळ्यांना नमस्कार. आज हिंगोलीपासून दौरा सुरू होतो, 13 तारखेपर्यंत आहे. आता लगेच निघालो आहे आम्ही हिंगोलीकडं. हिंगोली आणि सगळ्याच जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना विनंती, एक दिवस आपले कामं बाजूला ठेवून आपली शक्ती, आपली ताकद दाखवा. आपल्याला राज्यात शांतता राहिली पाहिजे, यासाठी शांतता रॅली पण करायची आणि मराठा आरक्षण जनजागृतीसुद्धा करायची. सरकार आरक्षणाच्याबद्दल काय करतंय हे मला तुम्हाला समोरासमोर येऊन सांगायचं, सरकारची भूमिका काय, आणि आता आपल्याला एकत्र येऊन आपल्या मुलाला आणि आपल्या समाजाला न्याय देण्यासाठी, आपल्या जातीसाठी एक दिवस सगळ्या बांधवांनी हातातले कामं बाजूला ठेवून ताकदीनं या. कारण एकट्याच्या लढण्यात आणि करोडोच्या लढण्यात खूप मोठी शक्ती असते. आणि ज्यावेळेस मराठा एकत्र आला त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्रानं, देशानं आणि जगानं या एकजुटीची दखल घेतलेली. त्यामुळे आपल्याला सातत्यानं मायबाप मराठ्यांना लढावं लागणार आहे आपल्या मुलासाठी आणि आपल्या जातीसाठी. ताकदीनं सगळ्या वर्गातील मराठा समाजानं बाहेर पडावं, शांततेत यायचं आणि शांततेत वापस घरापर्यंत जायचं, पण शक्ती ताकदीनं दाखवा सगळ्यांना, ही माझी विनंती.
पाटील, काल उशिरा अशोक चव्हाण आले, जवळपास 2 तास चर्चा झाली. ही भेट काय होती आणि नेमकी काय चर्चा झाली?
नाही, हेच की सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत, हैदराबादच्या गॅजेटच्या बाबत की त्यांचं म्हणणं होतं आम्ही फडणवीस साहेबांना, शिंदे साहेबांना सांगतोय, आजच उद्याच परवाच असं चर्चा करतोय लगेच. आम्हाला काय हरकत नाही, कारण हे अंतरवाली, इथं कोणी येऊ शकतं. इथं हे मराठ्यांचं केंद्र असल्यामुळं इथं कोणाला येऊ नको असं म्हणता येत नाही. आणि आल्या गेल्याशिवाय तरी कोणी प्रश्न कशी मार्गी लागणार आहेत. आणि आता काय आले काय आणि गेले काय कोणी पण, हे मराठ्यांचं केंद्र आहे आणि दुसरं मी कोणाचंच होऊ शकत नाही. मराठा समाजाचाच मी फक्त. मी किती नेते आले, किती कोणी काय झालं, मी कृतीवर आणि अंमलबजावणीवर जास्त विश्वास ठेवतो. कारण हे आले सकारात्मक किंवा आश्वासन यापेक्षा समाजाला दिसतंय. ह्या बैठका सुरू असल्या तरी आमचे कार्यक्रम सुरूच राहतात. आता काही निवडणुका नाहीत म्हणून हे आला आणि ते गेला, कोणी तरी यायला लागतं, कोणाला तरी बोलावं लागतं आणि ते त्यांनी केलं, करतील पुढं काय ती. आता केवळ
13 तारखेला फक्त काही दिवस राहिलेले आहेत. तुमच्या मागण्यांच्या बाबत बघता 13 तारखेला तुमच्या हाती काही पडेल असं वाटतंय का? काय तुमची सरकारबाबत भूमिका राहील?
सगळ्या सोयऱ्यांची आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे होईल असं आम्हाला वाटतं. एक आंदोलक म्हणून विश्वास ठेवणं, आशा बाळगणं हे माझं कर्तव्य आहे. कारण मी समाजाचा मुलगा म्हणून काम करतो, त्यावेळेस मला आशावादी राहावं लागणार आहे. हैदराबादचं गॅजेटही होईल, सातारा संस्थांचंही होईल, बॉम्बे गव्हर्नमेंटचंही गॅजेट घेतलं जाईल. 83 क्रमांकाला कायदेशीर ज्या कायद्यानं ओबीसीला आरक्षण दिलं त्याच ओबीसी यादीत कुणबी म्हणून बाकीच्या ज्या 180 जाती होत्या त्यांच्या पोटजाती म्हणून उपजाती म्हणून आरक्षणात घातल्यात, तर मराठ्यांची पोटजात कुणबी होऊ शकते का होत नाही या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. मला वाटतं तीही 100% होईल. फडणवीस साहेब सगळे गुन्हेसुद्धा आंतरवालीसह महाराष्ट्र राज्यातले वापस घेतील ही आम्हाला आशा आहे. आणखीन आमच्या ज्या सगळ्या मिळून 7, 8, 9 मागण्या आहेत त्या होतील अशी आशा आहे.
पण 7च दिवस आहे 13 तारखेला. बघता सगळ्या प्रोसेस बघता या मागण्या मान्य होऊ शकत नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. 13पर्यंत हाती काही नाही लागलं तर पुढचं पाऊल काय असणार?
राजकीय इच्छाशक्ती जर असली, सरकारची जर इच्छा असेल तर 7 दिवस नाही 2च घंट्यात सगळे निर्णय होऊ शकतात आणि ते बी कायदेशीर टिकणारे. फक्त इच्छाशक्ती त्यांची पाहिजे. पुढची दिशा तर आम्ही नंतर ठरवणार आहे 13 तारखेच्या नंतर, कारण हे 5 टप्पे होणार आहेत. सगळ्या मराठा समाजाची बैठक घेतल्याशिवाय पुढचा निर्णय होणार नाही. पण एका गोष्टीवर आम्ही पहिल्यापासून ठाम आहे, 288 उमेदवार उभा करायचे का 288 पाडायचे, नाविलाज आहे आमचा.
10 महिन्याच्या आंदोलनाच्या काळामध्ये तुमच्या लक्षात आलं आहे की सरकार चर्चा करत असताना कोणते कोणते मुद्दे मांडत असतं किंवा सरकारचा प्रतिनिधी काय काय बोलत असतो, त्यावरून तुमच्या लक्षात येतं की आता हे सकारात्मक होणार आहे का नकारात्मक होणार आहे, तुमच्या लक्षात येतं. रात्रीच्या बैठकीमध्ये चर्चेमध्ये 2 तासाची चर्चा होती, त्याच्यामध्ये असं वाटलं का की यस कुछ तो अच्छा हो जाएगा?
शंभूराजे साहेबांचा फोन त्याच्यामध्ये होता आणि त्यांनी जे एकूण सांगितलं सगळं की आत्तापर्यंत 5 पत्र आम्ही हैदराबादला दिले, त्यावेळेस विधानसभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं राजे साहेबांनी की 3 दिले. अशाने वाटतंय की स्पीडनं काम करतायत ते, असं वाटतंय. कारण रात्री फोन शंभूराजे साहेबांचा होता आणि ते काम करण्याची पद्धत, त्यामुळे तर आम्ही समाजानं त्यांना वेळ दिला ना, होईल असं तर वाटतंय. कारण एक बघा, आंदोलक म्हणल्याच्या नंतर आम्हाला आशा ठेवावी लागणार आहे, विश्वास ठेवावा लागणार आहे, नाहीतर आम्ही लढायला कुठं कमी आहेत. आमचं आमचं चालूच आहे ना, शांततेत चालू आहे. शांतता मराठा आरक्षण जनजागृती आम्ही सुरू केली आज हिंगोलीपासून आहे. आता हिंगोलीला निघालोय. मराठा ताकदीनं एकत्र येणार, थोडंफार कमी होणारच आहे, कारण कामाचे दिवस आहेत, विठुरायाची वारी पण आहे, समाज जास्तीचा तिकडं असतो. पण आमची शक्ती हाही ते मराठी सगळे बाहेर निघणार आणि आम्ही सरकारला जागं करायचं काम करणार.
मग ही शांतता रॅली आहे की ही निवडणुकीच्या अनुषंगानं मराठ्यांमधली जागृती रॅली आहे?
नाही नाही नाही, ती जागृती रॅली अशी मोठी होणार, हां तुम्ही नुसती बघा. हां, आणखी मुंबईला जायचं राहिले, ती रॅली लई डेंजर होणार.
पण पाटील, तुम्ही बोलताना असं बोललात की तुमच्या रॅलीमध्ये, तुमच्या शांतता रॅलीमध्ये गालबोट लावण्याचा प्रयत्न केला जाईल. तुम्हाला ही भीती का वाटते आणि का होईल?
कारण माणूस खुनशी आहे, खोडसाळ सवय पहिल्यापासून, येवल्याचा छगन भुजबळ पहिल्यापासून सवय, त्याच्यामुळं इथून मागंही केलं आहे.
कुणाची?
आमच्या पुढं आंदोलनं करणं, आमच्याच पुढं हटकून सभा घेणं, आम्ही जे करतो तेच करणं, आम्ही म्हणजे आता ते म्हणजे काय ना, एवढ्या मोठ्या माणसानं, संविधानाच्या पदावर बसलेल्या माणसानं असं वागणं म्हणजे खूप खालच्या दर्जाचं वाटतं ते. त्याच्यामुळे.